नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. आजची तारीख आहे 14 जुलै आणि आपण वेळेत निघलोय, पण एक आपल्याला स्टेशनला असा घाण experience आणि वाईट experience आणि राग experience, सगळाच experience एकदाच आले. तर ब्लॉगमध्ये बघा की काय घडलं आपल्यासोबत, आपल्याला राग नेमका आला कशाचा. तर ठीक आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. आजची तारीख आहे 14 जुलै आणि आपण संडे वार, त्याच्यामुळं थोडंसं उशिरा निघलो, कारण काल पण आपण गेलो होतो सॅटर्डेला, तर राईड नव्हत्या भेटल्या सकाळी मॉर्निंगला. सो आपण थोडंसं उशिरा चाललोय आज एक तास. मुद्दाम उशिरा चाललोय कारण सॅटर्डे संडे थोडंसं स्लो असतं, कारण ITवाल्यांचा ऑफ असतं. सो त्यामुळं आपण मुद्दाम उशिरा निघलो आणि 6 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि पाऊस पण पडतोय कंटिन्यू आणि आपल्याला गॅस सुद्धा भरायचा आहे आज. आपण गॅस पण नाही भरलेला, म्हणजे पकडून चाला की आपली सुरुवात आज 6:30 वाजता होणार आहे. तर आपण बघूया की 6:30 वाजेनंतर आपलं टार्गेट पूर्ण करायला आपल्याला वेळ किती लागतोय. तर ठीक आहे, करतो तसं अपडेट. उबेरकडनं फर्स्ट राईड भेटले आपल्याला दगडूशेठची. तर पहिलं दर्शन आपलं गणपती बाप्पाचं होणार आहे दगडूशेठचं. तर ठीक आहे, 174 दाखवलाय, तरी पण मी फेअर घेतलाय, कारण दादा दगडूशेठ म्हणल्यावर आपली सुरुवात व्यवस्थित होईल. तर ठीक आहे, बघूया, कस्टमरला पिक करू आणि वेळ किती लागतो बघूया. आणि पाऊस सुरू आहे कंटिन्यू, रात्रीपासून पाऊस चालू आहे. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय. आलोय आपण दगडूशेठला, कस्टमरला सोडले. कस्टमरचं बिल झालं तर 233 रुपये, आपल्याला दिलेत 166. तर इथनं आता आपण स्टेशनच्या साईडला हळूहळू निघू शनिवार वाड्यापासून मागणं. तर राईड पडली एखादी तर ॲक्सेप्ट करू, नाही तर मग स्टेशनपासून बघूया किती वेळ लागतोय आपल्याला पुढची राईड भेटायला, कारण संडे म्हणल्यावर भेटायला तर पाहिजे स्टेशनपासून. तर बघूया किती वेळ लागतो. आपण आलोय स्टेशनला आणि पाऊस बघा किती मस्त आहे, फुल पाऊस चालू आहे जोरदार. तर उबेरचे रेट एवढे खराब येतात, 9 रुपये, 9.5 रुपये असं दाखवते. सो मी थोडा वेळसाठी उबेर ॲप बंदच केले. वा, रॅपिडोकडनं राईड भेटली आपल्याला हिंजवडीची. 312 रुपये का 313 रुपये फेअर आलाय. खूप पाऊस चालू आहे एकदम जोरदार म्हणजे. आणि राईड पण येत होत्या हिंजवडीची, एक 250 रुपयाची आली, एक 270 रुपयाची. फेज 3 28 आणि दोन 29 किलोमीटरचे 270 भेटताना आपल्याला 260, 250च भेटणार, म्हणजे 9 रुपयेच रेट. तर ठीक आहे, रॅपिडोकडनं भले ॲटलिस्ट आपल्याला 12-13 रुपयाप्रमाणे रेट भेटतो लॉंग रूट असेल तर. तर आपण कस्टमरशी बोललोय, कस्टमर प्लॅटफॉर्म नंबर 6वर येते, ट्रेनमधनं उतरले. ॲडव्हान्स बुकिंग होती, त्यांना सांगितलं लोकेशन कुठं कुठं या, नाही तर उगाच ते इकडनं नाही तिकडं फिरवणार. त्यापेक्षा त्यांना सांगितलं ते हल्दीरामचं शॉप आहे, तुम्ही तिथं या, आपण तिथं येऊन थांबतोय. तर आपण निघालोय तिथं आता मेट्रो स्टेशनच्या इथं. प्लॅटफॉर्म नंबर 1ला होतो आपण, आता आपण चाललोय 6ला.
ठीक आहे, बघूया. तर आलोय आपण हिंजवडीला फेज 1ला. आता यामध्ये मला असं वाटलं की एक खेळी झाली आपल्यासोबत. कस्टमरनी कॅब केली होती फेज 3साठी, निम्म जास्त डिस्टन्स झाल्यानंतर सांगतात की फेज 1ला जायचे. तर ते का असावं याचा विचार जर मी थोडासा केला तर वातावरण असं आहे, पाऊस चालू आहे आणि फेअर जर कमी दिसलं तर कॅबवाले फेअर घेणार नाहीत, ट्रिप ॲक्सेप्ट करणार नाही. म्हणून माझ्या हिशोबाने कस्टमरने आधी फेज 3 टाकलं म्हणजे अमाऊंट जास्त दिसेल. नंतर थोडंसं जवळ आल्यावर वाकडला त्यांनी एडिट केलं, लोकेशन फेज 1 टाकलं. मला 310 रुपये भेटले, 315 का 320 मला काहीतरी फेअर दाखवलं होतं, तर मला 310च दिलेले आहेत कस्टमरने, म्हणजे यांनी रॅपिडोनी. तर ठीक आहे, आता पाऊस एकदम जोरात चालू आहे इथं. तर आता रॅपिडो, ओला आणि उबेर सगळे ॲप ऑन करतो आणि बघूया आपल्याला इथनं कोण बाहेर काढते. टाईम झालाय 8, गाडी चालली जवळपास 35 आणि 5 किलोमीटर ते मागचं होतं आपलं, आपण ट्रिप नव्हतं केलं, तर 40 किलोमीटर. तर 310 आणि 166, तर 476, 476 रुपये आपला अर्निंग झालेलं आहे. गाडी चालली 40, टाईम झालाय 8 वाजलेत आणि 2 काडे CNG खाली बसलाय. तर एकदम जोरात पाऊस आहे इकडं हिंजवडीमध्ये, काल पण पाऊस होता इकडं आणि सकाळपासून चालू आहे. तर बघूया आता इथनं आपल्याला कुठं राईड भेटते. आपण आलोय परत पुणे मेट्रो स्टेशनला, जिथनं आपण कस्टमरला घेतलं होतं तिथनंच आपण आलोय. आपण नाश्ता करायला फेज 1च्या जिथे नेहमी तिथं आपण थांबतो तिथं आपण थांबलो आणि तिथनं आपल्याला म्हणजे आपण जस्ट गाडीतनं उतरणार तोपर्यंत मला ओलाकडनं राईड दिसली स्टेशनची. सो म्हटलं आता स्टेशन आहे, परत राईड भेटेल नाही भेटेल इथनं आपल्याला माहीत नाही. सो आपण ती पटकन ॲक्सेप्ट केली आणि नाश्ता न करताच तिथनं आपण वळालो लगेच परत कस्टमरच्या लोकेशनला. तेव्हा वाकडला लेफ्ट आपण मारतो तिथे सर्व्हिस रोडला फुल पाणी साचलं होतं. सो ठीक आहे, आपण कस्टमरला घेतलं आणि सोडलं. आता इथं आपण रेल्वे स्टेशनला, मेट्रो स्टेशनला. इथनं आता आपण स्टेशनला जाऊ, स्टेशनला राईड दिसतात आहेत. तर बघूया आपल्या सेफ ठिकाणी जायचं, कारण आज जिकडं तिकडं पाणी साचले रोडला. तर बघूया आपल्याला आता पिंपळे सौदागर, वाकड, हिंजवडी त्या साईडचीच राईड पाहिजे, बाकी ठिकाणी नको, कारण माहिती नाही आपल्याला पाणी किती साचले काय साचले ते. तर या राईडचे 270 रुपये झाले होते, आपल्याला 235 रुपये दिलेत. तर 460 वगैरे आपलं झालं, तर 235 आहे, तर 880 वगैरे आपलं अर्निंग झालेले, 680 वगैरे. तर ठीक आहे, आता इथनं आपण स्टेशनला जाऊ आणि बघूया कोण राईड देते आपल्याला. आपल्याला तिथं आपण स्टेशनच्या होतो, रेल्वे स्टेशनच्या, मेट्रो स्टेशनपासून आपण रेल्वे स्टेशनला गेलो, कारण तिथल्या राईड पडत होत्या आणि गर्दी होती भरपूर, पाऊस एकदम जोरात चालू होता. आणि आपल्याला एक राईड पडली हिंजवडीची काहीतरी, तर आपण गेलो तिथं कस्टमरला घ्यायला. कस्टमर बाहेरचं होतं, त्यांना तिथलं माहीत नव्हतं काय, ते स्टेशन सांगितलं आधी धर्मशाळाच्या इथलं, आधी लोकेशन केलंय मेट्रो स्टेशनच्या इथलं बुक.
नेमकं मी तिथनं फोन केला तर ते होते धर्मशाळा तिथलं स्टेशनच्या पुढची बिल्डिंग, तिथं म्हणजे आतून त्यांनी पाहिली ती बिल्डिंग. तर आपण तिथं गेलो तर तेवढ्यात ते सिग्नलला गेले ते संत तुकाराम शेठ वाहनतळ, आणि एवढी गर्दी होती का गाडी हालायला सुद्धा मार्ग नव्हता. मी त्यांना म्हणलं नाही होणार, तर ते मारवाडी म्हणजे त्यांच्या त्यांच्या याच्यात ते काहीतरी बोलत होते. तर ते 5 मिनटं आपण वेट केला, पण कस्टमर काय कन्फर्म नव्हतं करत कुठं यायचं काय त्यांनाच माहीत नव्हतं. मी सांगतोय तर ते ऐकायला तयार नव्हते. सो आपण ती राईड कॅन्सल केली, मग त्यांनीच कॅन्सल केली. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक राईड पडली वाकडची. ठीक आहे, आपण तिथंच होतो, एक 100 मीटरवर कस्टमर असेल, म्हणजे लोकेशन टाकलं होतं स्टेशनच्या एंट्रन्सच्या पुढं गेटवर. तर आपण कस्टमरला सांगतोय तिथं या, पाऊस एकदम जोरात चालू आहे का, म्हणजे काचेतनं दिसत पण नाही एवढा पाऊस चालू होता जोरात. थोडासा कमी झाला नंतर आपण थांबलो, ती गर्दी होती पुढं, म्हणजे रिक्षा कॅब सगळं फुल पॅक होतं. कस्टमरला म्हणतोय तुम्ही पुढे या, मी आलो तिथं, मी लोकेशन पण सांगितलं, गांधीजी पुतळा तिथनं तुम्ही या, RTOचं बॉक्स येल्लो बॉक्स, तिथं झाड आहे, असं प्रॉपर लोकेशन सांगितलं मी त्यांना. त्यांचं म्हणणं एवढंच होतं, आता इथं कस्टमरना म्हणतात मी एक्स पर्सन म्हणतो तर की माझ्या लोकेशन पाशी या, म्हणजे मी जिथं उभी मला पाऊस नाही लागला पाहिजे, असं पॉसिबलच नाही ना. आपण एवढ्या गर्दीतनं तिथं आपण तरी गेलो तरी क्लोज एकदम पुढं, तर खाली पाणी आहे, नाही जाऊ शकत आपण पुढं. तर ठीक आहे, आलोय कस्टमर, तर त्यांचं असं की पुढं या पुढं या पुढं या, म्हणलं मॅडम तुम्ही या, आपण नाही येऊ शकत. तर ठीक आहे, तर दरवाजा उघडला, त्यांचं म्हणणं पडलं मला पाऊस लागतोय भैया, आपको समज रहा नाही की आता पाऊस लागणारच आहे, पावसाळा म्हणल्यावर त्याला मी काय करू शकत नाही. आणि गर्दी आहे, कॅब उभं राहायला जागा नाही आहे, बॅक टू बॅक कॅब आहे, सगळे हॉर्न देतात ते. तुम्ही कस्टमरने थोडंसं एफर्ट घेऊन पटकन येऊन कॅबमध्ये बसून राईड सुरू केली पाहिजे. तर त्यांचं नव्हतं, माझ्या लोकेशनला, मी तुमच्या लोकेशनलाच आहे, तुम्हाला फक्त तिथनं दारातनं समोर यायचे, पुढं बॅग ठेवा. नंतर मग ती बडबड चालू झाली, तुमच्यासारखा कॅब ड्रायव्हर नाही बघितला. म्हणलं सॉरी मॅडम, तुम्हाला नसल आवडत तर तुम्ही कॅन्सल करू शकता, मी सरळ चांगल्या भाषेत सांगितलं. तर त्या काहीतरी बडबड सुरू झाली. आपण काय कुणाचं काय हे घेतलेलं नाही आहे, आपण सर्व्हिस देतोय, त्याचे आपण पैसे घेतो, ऐकून घेण्याचा काही विषय येत नाही, आपण चांगल्या पद्धतीत बोलतोय. त्यांचं असं होतं की मी पावसात भिजते, त्याला आपण काय करू शकत नाही ना, पाऊस चालू आहे. मी सरळ सरळ राईड कॅन्सल करून टाकली, उतरायला थत्ता तयार नाही गाडीतनं, माझी बॅग उचलून द्या तरच मी उतरल, म्हणजे हिंदीत बोलत होत्या. तर ठीक आहे, मी आपण काय बोललो नाही, पटकन उतरलो, बॅग काढून दिली, जावं म्हणलं तुम्ही. तर म्हणजे हा experience एवढा वाईट का, एवढा पाऊस आहे, एवढी गर्दी आहे, थोडा एफर्ट घ्यायला नको. डायरेक्ट दारात, बरं दारात पण आहे, फक्त दोन पावलं तुम्हाला यायचे, पुढं चालायचे फक्त. तरी कस्टमर ऐकायला तयार नाही. मी राईड कॅन्सल केली. रेटिंग खराब झालं तरी चालेल, असे कस्टमर नकोत आपल्याला. त्याच्या पुढचं कस्टमर लगेचच आपल्याला कुरळी मोशीच्या पुढं इथं पडलं. तमिळनाडूचं कस्टमर होतं. हिंदी येत नाही, मराठी येत नाही, इंग्लिशमध्ये आपण त्यांना व्यवस्थित लोकेशन सांगितलं जमल तसं. कस्टमर पुढच्या 5 मिनिटामध्ये तिथं आलं आणि बोललं सुद्धा की मी अर्धा तास झालं इथं थांबलोय, मला लोकेशन माहीत नाही, तुम्ही इन्स्ट्रक्शन व्यवस्थित दिलं म्हणून मी एक्झॅक्ट लोकेशनला आलो. हे पुढचं कस्टमर माझ्याशी बोलले. आपण असं करतच नाही. आपण कधी कोणाशी काय करतो, आपण कामापुरतंच बोलतो. पुढून जर असं कोणी जर इन्सल्ट करत असेल तर आपण ऐकून घ्यायचं नाही. म्हणजे मी माझ्या बाबतीत तरी मी सरळ सरळ राईड कॅन्सल केली आणि उतरवलं कस्टमरला खाली. बॅग होतं, जमत नाही आपल्याला एवढी मोठी बॅग आणायला, तर दोन बॅग आणायच्या, मोठी बॅग होती. मी सरळ सरळ राईड कॅन्सल केली आणि ती पुढची राईड घेऊन आपण आलो सुद्धा. कस्टमरला मोशीच्या इथं सोडलं. इथं पाऊस थोडासा उजाळलाय आणि कस्टमरचं बिल झालं तर 382, आपल्याला दिले 326 रुपये. आता मी टोटल बघतो आणि अपडेट करतो की किती झाले अर्निंग आपलं. तर आता मी टोटल केली आपली ती 310 रुपये आपले झालेत रॅपिडोचे, 563 झालेत आपले ओलाचे आणि 166 झालेत आपले उबेरचे. तर ओलाच्या दोन राईड, रॅपिडोची एक राईड, उबेरची एक राईड, अशा राईड आपल्या चार राईड झालेल्या आहेत. आणि टोटल जर केली तर 1039 रुपये होती. गाडी चालली 85 किलोमीटर, टाइम झालाय 10 वाजून 35 मिनिटं. तर आता इथनं वळून घेऊ, यू टर्न मारू आणि सीएनजी फिल करून घेऊ. मध्ये सीएनजी आहे आणि नाश्ता केला तर तिथं नाश्ता करून घेऊ, नाश्ता पण केलेला नाहीये. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला राईड कोण देते आणि इथनं आपल्याला बाहेर कोण काढते. एक राईड आली होती पण कासरवाडीची होती, पण पिकअप होता 5 किलोमीटरचा. कस्टमरनी वेट नसतं केलं, 170 रुपये काहीतरी फेअर दाखवत होता. कॅन्सल झाली असती ती राईड, आपला उगाच गॅस गेला असता. तर ठीक आहे, आता इथनं आपण बघूया. म्हणजे थिंग्स हॅपन, अशा थिंग्स ज्या असतात की त्या आपण टॉलरेट नाही करू शकत. सो मी त्याच्या अगेन्स्टमध्ये ॲक्शन घेतली आणि राईड कॅन्सल केली. मी असं कधी कोणाशी वागत नाही, पण जिथं इगोवर येतंय आणि गरज वाटते तिथं स्टँड घेण्याचं, मी स्टँड घेतला. भले मग ते लेडीज असले तरी चालेल, आपण आपल्या जागेवर ठाम होतो. आपला जर इन्सल्ट होत असेल तर नाही, मी राईड कॅन्सल करून टाकली. ठीक आहे, बघूया आता इथनं राईड कोण देते आपल्याला. सीएनजी भरून निघलो होतो आपण आणि थोडंसं पुढं आलो तर एक राईड वाजली 2.5 किलोमीटरची. तर 300 मीटर पिकअप आणि 2.5 किलोमीटरचा ड्रॉप, 95 रुपये दाखवले. आपण पटकन राईड घेतली, एक्सेप्ट केलं, कस्टमरला सोडले. 7 मिनिटाची फक्त राईड, 7 पण नाही, 6च मिनिटाची राईड. तर त्यामध्ये आपल्याला 89.90, समजा 90 रुपये भेटलेले आहेत 3 किलोमीटरचे फक्त. टाइम लागलाय 6 मिनिटं. ठीक आहे, आता इथनं परत आपण मेन रोडला जाऊ आणि बघूया राईड कुठं पडते आपल्याला. कस्टमरला सोडले दगडूशेठला. आपल्याला दगडूशेठची राईड पडली होती तिथनंच. तर 264 रुपये कस्टमरचं बिल झालं. दगडूशेठची आपण राईड कंप्लीट केल्यानंतर तिथनंच आपल्याला एक 600 मीटर, 800 मीटरपासून राईड पडली होती इंद्रायणीनगर भोसरी. आणि रेल्वे स्टेशनच्या भरपूर राईड पडत होत्या, पण आपल्याला इंद्रायणीनगर भोसरीची राईड दिसल्यावर आपण कशाला दुसरीकडे जातोय. तर थोडासा वेळ लागला, 6, 6, 6, 8 मिनटं पोहोचायला, कारण दगडूशेठच्या इथं गर्दी होती. आज आपण दगडूशेठचं दोन वेळा दर्शन झालेलं आहे आपलं. तर ठीक आहे, दगडूशेठ सिग्नलपासूनच लेफ्ट मारून 400 मीटरवर कस्टमर होते, तर त्यांना पिकअप केला आणि आपल्या इंद्रायणीनगरला सोडले, आत्ताच सोडलं जस्ट. तर टाइम झाला एक, गाडी चालली 1:37. आपलं अर्निंग झाले 1565 रुपये. तर ठीक आहे, आता इथनं आपण घरी निघूया. घराच्या किराणाच्या शॉपचं पण थोडंसं माल आणायचं आहे. तर ठीक आहे, दिवस आपण जेवढा वेळ दिला त्या हिशोबाने ठीक, पण एक तो बॅड experience आल्यामुळे सगळा मूडच खराब झालेला आहे आज. म्हणजे असा experience मला आजपर्यंत नाही एवढ्या 5 महिन्यामध्ये जेव्हा मी ट्रेड हे कॅब बिझनेसमध्ये आहे. सर्वात वाईट experience आणि राग पण तेवढाच आहे. ठीक आहे, हरकत नाही, एक experience. बघूया काय होते. आता आपण इथनं थांबतोय आज आणि उद्या आपण, उद्या मंडे म्हटल्यावर थोडंसं व्यवस्थित काम करू. आज आपण उशिरा पण निघलो होतो, त्या हिशोबाने आपण व्यवस्थित केलं राईड. आणि आता आपण डायरेक्ट मंडे भेटूया.